नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या smart yuva shetakari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत अ, चवळीच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपण अ, चवळीच्या प्लॉटवरती आपण ही व्हरायटी घेतलेली आहे, अजित बावीस ही चवळी व्हरायटी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर आपण अ, याची लागवड कशा रीतीने केलेली आहे, याचे व्यवस्थापन आप- आणि व्यवस्थापन आपण कशा रीतीने करत असतो, तर आपण अ, या ठिकाणी आज बघणार आहोत आपण कशा रीतीने या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण या ठिकाणी चार बाय एका फुटावरती आपण या ठिकाणी लागवड केली आहे. म्हणजे आपण या ठिकाणी पट्टा जे ठेवलेला आहे तो चार फुटाचा ठेवलेला आहे आणि आपण या ठिकाणी प्रत्येक ड्रिपवरती या ठिकाणी आपण चवळीचे दोन दोन झाड आपण या ठिकाणी कुट टोकन केलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी आपल्या प्लॉटची ग्रोथ पाहू शकता, कशा रीतीने या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी फुटवेसुद्धा कशा रीतीने या ठिकाणी आलेले आहे. तर आपण ह्या चवळीची आपण या ठिकाणी खुडणी केलेली आहे, त्यामुळेच आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कोरपेसुद्धा एक नंबर या ठिकाणी लागलेले आहे आणि चवळीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल कशा रीतीने या ठिकाणी जबरदस्त आपलं पीक जे या ठिकाणी आहे. तर आपण या ठिकाणी अशा रीतीने आपण जर आपण व्यवस्थापन जर केले, आपण या ठिकाणी फक्त लागवड आणि या ठिकाणी आपण कशा रीतीने केली आपण हे बघितलं. तर याचं व्यवस्थापन जे आपण म्हटलं तर या ठिकाणी आपण या प्लॉटला लागवड के लागवड लागवडीनंतर आपण आपला प्लॉट जेमतेम वीस दिवसानंतर झाले, वीस दिवसाचं झाल्यानंतर आपण या ठिकाणी फक्त या ठिकाणी ह्युमिक आपण अर्धा किलो या ठिकाणी आपल्या प्लॉटला आपण या ठिकाणी दिलेले आहे ड्रिपद्वारे. त्यानंतर आपण बारा एकसष्ट झिरो हे सुद्धा विद्राव्य खत आपण या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर आपण या प्लॉटला एकही खताचा वापर केलेला नाही, फक्त बारा एकसष्ट झिरो सोडून. त्यानंतर आपण तुम्ही या ठिकाणी प्लॉटची ग्रोथ पाहू शकता, तरीसुद्धा कशा रीतीने या ठिकाणी आहे. आपल्याला फक्त आपण हा प्लॉट हिवाळ्यामध्ये आपण या ठिकाणी लागवड केलेला आहे, जेमतेम म्हणजे दोन महिन्यापूर्वी. तर आपल्याला हा लेट या ठिकाणी आपला प्लॉट झालेला आहे थंडीमुळे. तर आपण जर लागवड करत असाल तर कृपया करून हिवाळ्यामध्ये करू नका, कारण आमच्या भागामध्ये जास्त पाणी असल्यामुळे, थंडी जास्त असल्यामुळे या ठिकाणी आपला प्लॉट जे तरी पण एवढे आपल्याला पाहिजे तसा ग्रोथ या ठिकाणी झालेला नाही आहे. तर तुम्हाला कशी वाटली आपली माहिती तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर प्लॉट आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.